ए नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, आहो नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, पाहता रूप बसत या मना. सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.
कुठे गेली ती? किती वेळ झाला ग? का
घरातले कामच आवरती अगं, तिच्याकडून काहीच होत नाही.
अगं नुसतं नटापटा नटापटच करते ती, लई येडे. तुला तुला किती रा किती काम होतं हा नवऱ्याची तर मग सासू तर किती वैताग द्यायची.
बघ ना, मी तर सासरी जाऊन रानातच नुसतं राबत असते, मग म्हणून तर इकडं आले.
हे याला याला कळतंय का याला काय? मी काय बोलत नाही म्हणून चान्स उचललं ते दोघं नवरा बायको तसेच आहेत.
तेच म्हणते तुला, बोलत जा जरा.
पोरा पोराला तर फार येडं करून सोडलंय तिने.
आई किती काम करणार ग, बघ ना तुझे हात कसे झालेत.
मग आता ना कामच नाही नाही आता मी कामच नाही करणार, आता इथून पुढं कामच नाही करणार मी आता.
मग तेच तर करूच नको, तिला करायला लाव.
तू तू आली ना आता आत नुसतं बसायचं आपण आणि तिला काम करायला लावायचं.
मग असंच करायचं, तिलाच काम करायला लावायचं आपण.
आता कामच नाही करायचं. हा रानात बी तिला राहिले ती बाया नाहीत आज खुरपायला काही नाही, तेवढं तिला सांगते तिला तेवढं खुरपून घ्यायला, तिची मजाच करू आज आपण.
मग काय तर कवर तू काम करत राहणार?
घरातलं करायला लावायचं तिला आणि रानातलं करायला लावायचं, अजिबात नाही काय कामच नाही करायचं. कुठे गेली काय नू आता?
घरातच आहे, नट्टाफट्टाच करत असन.
नाही ती मोबाईल नुसता असा चाळायचा, नुसता मोबाईल.
अगं तिची कॉम्पॅक्ट चार हजाराची कॉम्पॅक्ट आहे, मेकअपचं सामान इतकं पैसा घालते ना, Compact powder powder.
कसलं कसलं? अयो मला तर पावडरच माहित नाही, कॉम मला तर ते नाव पण नाही यायचं.
आणि बघ ना ग आई, काल मी तिच्या कॉम्पॅक्टला हात लावत होते तर लगेच मला हाकलून दिलं तिने, हिसका दिला.
हं? नाही तिच्याकडे बघत आता. मग मग तुझा हाती टाकला काय तिने?
मग बघ ना, असं हिसकून दिला, म्हटले अजिबात हात नाही लावायचा.
थांब येऊ दे तिला आता, नाही येऊ दे तिला, तिच्या तिच्याकडे बघत लई नाटकं करते मग ते.
बघ ना, माझ्याच भावाच्या पैशातून घेती ना आणि मलाच अशी करती.
अगं भावाला येडं करून सोडलं ना पार.
तेच तर, भावाला काही दिसतच नाही माझ्या.
माझ्याकडं लक्ष द्यायना, घरात लक्ष द्यायना, कुठंच काय करी नाही तेव. हा
मग काय तर, आणि मला नुसती बोलती, सासू सोडून आली इकडं आमच्या डोक्यावर बसायला.
काय काय तुझ्या बापाचं आहे काय म्हणा एकटीचं?
बघ ना,
तेच ना माझ्या आई बापाचं आहे म्हणायचं, माझ्या आई बापाचं खाते तुझं नाही खाता म्हणायचं.
ती म्हणली आता तुझं, ती मला म्हणते तुझं लग्न करून दिलं ना तू, ती तुझं घर ते झालं आता हे नाही.
निघ म्हणाव तू बी इथून. हा माझं घर आहे म्हणायचं, माझा जन्म झाला इथं म्हणायचं.
बघ ना कशी वागते ती माझ्यासोबत. तू ये म्हणून तर माझंच मी या घरात येते.
अगं तिथं बी त्या रांडाबाल्याने वैताग दिला तुला आणि इथं बी असं आहे वई. हा तिथं लय
बघ ना, तिकडं sasurvas कमी होतं का, आता हिचा sasurvas आहे.
किती वेळ झालं घरात काय करते ही? हा
काय माहिती, थांब. ओ वहिनी, पाणी आणावं येताना.
आता आवाजच द्यायची नाही, यायची बी नाही. तू बघ तू आता पंधरा वीस मिनिटं तू टेन्शन घेऊ नको.
बस
अगं एक काम की सांगितलं ना चार तास लावते एका कामाला चार तास.
मेकअप करत बसली असेल, दुसरं काय येतं तिला?
मेकअप नाही मला ऐकूच नाही आलं.
काय पाणी नाही आणलं वे, आलं वे हात हलवत तशाच.
काय
पाणी हातात पाणी नाही का पाणी आणायला?
काय सांगितलं तुम्ही? काय म्हणली होती? काय म्हणली होती?
काय मी ऐकलं नाही.
पाय नाहीत म्हणजे म्हणजे तिला तिला का सांगते काय पाय नाहीत होय, ही वयात होय? हा
तरी काम करत होते मी, भांडे घासत होते.
काय करत होती? हा बघा आता भांडे घासत होती.
भांडे एवढं वेळ भांड्याला, सकाळपासून भांडेच घासतात त्या.
मग तुम्ही कधी घासता का?
कपडे झाले का?
तुम्हाला माहिती असायला भांडे किती घासायला किती वेळ लागतो,
कपडे झाले का?
माझ्या सासरी मस्त काम केलंय मी.
अगं बाई तिला मरणाचं काम आहे मग.
म्हणून तर इथे येऊन पडलात ना, म्हणजे इथे राहतात ना.
हा इथं येऊन पडलं का तुझ्या जीवा पडली का? इथं
बघा आई कशी
मग
येऊन पडलं तर मग इथं इथं येऊन तुझ्या जीवा पडली काय?
बोलते ती मला.
का तू खाऊ पिऊ घालते तिला?
मला काम आहे तर मी काम करते.
हा तिचं तुझ्या आई बापा काय आणते काय इथं खाऊ पिऊ घालते तिला?
माहितीये वहिनी तुम्ही किती काम करता आणि किती नाही.
हा ना,
हा तिला
हा
माहिती आहे ना.
अजिबात बोलायचं नाही, माहिती ना, माहिती असं करू नाही, अजिबात नाही बोलायचं.
एक एक तास
माहिती ना सांगती.
एक एक तास लावता नुसता फरची ते पुसायला आणि म्हणता मी लय काम करते, मी लय काम करते.
स्वतः पुसायची ना, मला वेळ लागतो, स्वतः
तिच्या नन तिची
मी का पुसायचं, पण
पुसायचं.
तिची ननंद नाही, तिची ननंद तिच्या पुढे एक शब्द बोलत ना, मग ही माहिती का भाऊजाई.
तुमचं काम आहे ना. मग
एक शब्द बोलत नाही, नाही बोलत.
नाही बोलत ती माझ्या समोर, नाही बोलत.
मग इथं का राहताय? जावा की तिकडे, तुमचा लय लाड आहे तिकडं.
ओ मग आई ती कशी बोलती मला, जा म्हणते ती, माझं हे घर आहे ना ग.
लय लाड आहे तर मग जाऊ दे की सासूबाई, कशाला लाडवताय?
मग कशी बोलती, माझंच नशीब फुटकं मला याशिवाय सावी.
जाऊ दे की म्हणजे, मग जाऊ दे की म्हणजे
जाऊ दे की.
म्हणजे तू सांगणार आहे काय आम्हाला? जाऊ दे की तू सांगणार आहे?
मग थोडंफार काम करायला नको का?
हा
एवढं काम करायला जीवावर येत आहे काय?
काय कशी बोलती वहिनी? ओ वहिनी तुम्ही शांत बसा, लय झालं तुमचं.
तुला कशासाठी आणली? हा तुला कशासाठी आणली?
लय झालं तुमचे
मग काय तर
नाही तुला कशासाठी आणली? तुला काही जेवायला आणली काय?
काम करायला आणली काय भांडे घासायला तुमचं?
जेवायला
बघा ना.
हा कोण करणार?
मग कोण करणार आहे? तुझ्या तुझी आई येणार आहे काय करायला? का तुझा पप्पा येणार आहे?
तुम्हीच आहे ना आता, तुम्हीच करायचं मग.
अगं बाई माझी आई करू करू थकली म्हणून तर तुला आणली.
हा म्हणून तर कष्ट केलंय मी.
हा वय, माझी पण आई लय करते घरी.
आता काहीच करणार नाही, आता काडीचं काम नाही करणार मी. रानात बी करायचं आणि घरात बी करणार, काही नाही काम करणार आता.
हा
रानात जायचं नाही तर राहू द्यायचं, माझा काय संबंध
हा राहून द्यायचं म्हणजे
तुझा काय संबंध म्हणजे सून आहे ना या घरची,
रानाशी?
संबंध म्हणजे निघायचं,
सुनेचे कर्तव्य पार पाड ना.
हा ना,
बॅग भरायची निघायचं, बॅग भरायची निघायचं कडनी कडनी.
कडनी कडनी निघू काय लगेच?
हा हा निघ कडनी निघ.
बघते ना. हम्म, खायला मिळेल का खायला?
इथं नाही रुबाब करायचा, इथं रुबाब करायचा नाही, इथं तुझं
हा
खायला मिळत आता स्वयंपाक नाही केला का खायला मिळत?
करायचं नाही. आणि तिला अजिबात तिला अजिबात बोलायचं नाही.
आई
नाही केला तशीच जाईन मी.
नुसतं आयतं लागतं.
अरे यार, काय चाललंय सकाळ सकाळ का?
हा आयतं लागत, स्वतः आयतं इथं खाते,
अरे दादा बघ ना मला म्हणती कशी आयतं खाते असं तसं.
नाही नाही ए, काय खाल्लं राहत तिने?
रोज माझ्याच हातचं खात्यात.
गपकीला का एक दिवस आली सुखाने राहू दे.
आज तू सांगा येत नाही काय, समजून
मग काय तर.
अगं आई सांगतोय ना काय,
सांगा येत नाही काय, पोरगी ते येड्यावानी
काय
अरे तू
करती.
म्हणले तुम्ही?
काय नाही आई, तू खाऊन दे फक्त.
अयो बघ कसा रुबाब आहे, बघ कसा रुबाब आहे, कमरा
हम्म, हो
अगं आई,
हात देऊन रुबाब आहे.
अरे दादा
अगं आई तू पण का
रुबाब
हा
बा आश्रम शाळेला तशीच करत होती की.
त्याला रुबाब म्हणतात का?
रुबाबाच आला ना,
हा
बर
तेच ना.
अरे कशाला काय करते एवढं टेन्शन नको देऊ तिला.
इथं चांगलं चुकलं खायला भेटतंय म्हणून रुबाब. आई बापाची तर काय भेटत तरी होत का?
चांगलं चांगलं तुम्ही करून घालताय का मला?
हा करून काय तर म्हणजे मग
मीच करून घालते तुम्हाला.
बघितलं कशी भांडणं करती.
माझं लेक अंगावरच करती
गपकी, तुला कळतं का नाही रे काय? हा
त्या पोरीला ना, त्या पोरीला
कळतंय म्हणून तर बोलते.
जा रडू नको, रडू नको, नको रडू नको रडू नको रडू नको.
येड्यावानी केलं त्या पोरीला. हा तिला म्हणजे तुझ्या घरी जा म्हणते, तुझ्या
नाही रडत मी.
तो
घरी.
मग कशी हाकली ती दादा तुझ्या समोर, तुला लाज वाटते का?
ए, थांब जरा.
रानात म्हटलं मी, रानात फेरफटका मारून या.
एक तर तू रानात बी जात नाही.
हा
हा
नाही जात.
फेरफटका बघ आता, फेरफटका
नाही जात. कधी गेली तू रानात? तुला रानातले काम करता येत नाही
फेरफटका अरे बघ ना फेरफटका
येत येत सगळं येत.
फक्त.
कसा आहे, या ढकलून देते तिला फेरफटका.
बघ ना,
हा
होय मी का जुरू जुरू
मग तुम्ही जावा.
तुझा की उलटीच वाडी.
अगं,
हा माझ्या बेरी करते काय काय?
सांगतो ना मी तिला, मी सांगतो तिला, हाण नको तिला.
हा अशी अशी करती.
सासू सासू असं मारतात का आणलं काय इथं मला?
हा त्यासाठी आणले.
मग काय तुला काय अर्धी बोळा आणली का आता?
मग मी ओळखायची आरती आरती
हा तू आता चल, तूच कर सगळे भांडे
बर
तुम्ही जावा.
बिंडे, जा कपडे धु, तिच्यावरच तू कर आता कर.
अगं आई गाजता येईन तसं काय टेन्शन नको घेऊ तू बी, करीन हळूहळू. नवीन लग्न झाले आताची.
तू पण घे दादा तुझ्या बायकोची बाजू,
हा हा
तुला काय आता तुला एवढा राग येतो
तुला बहीण दिसत नाही,
नाही
सुरुवात
बायकोच दिसती.
त्याला सुंदर बायको भेटली, त्याला सुंदर बायको
सुरुवातीला तोच तुझ्या भावकीतली आहे पोरगी दिली का नाही मला बी?
हा
तुझ्याच भावकीत होती तिथं बी.
भेटली.
तुझं लग्न झालं तोच लग्न माझं म्हणले लय सुखरून आहे म्हणजे
अग अग त्याला सुंदर
कुठं माझी बुद्धी गेली होती, माझ्या भाऊ कितली दिली काय माहिती.
हा ना, मीच फसले मीच फसले उलट असलं घर मिळालंय बसून खाणार.
त्याला सुंदर बायको भेटली ना, मग तुझं असं चाललंय. हा महाराणी महाराणी भेटली.
कलर बघून दिला.
एवढं मोठं घर ना आयुष्यात कधी पाहिलं पण नसतं.
हा
होती त्या पत्र्याच्या घरात, तिथून उचलून इकडं आणलंय.
हा पाहिलं नसतं. हा ना, तुला तुला
हा मग त्याच्यामुळे रुबाब
अरे
होती का?
चाललाय.
भांडणं का करतात का?
तुला भेटलंय पत्रात जाऊन राहणार त्याच्यात.
बंगला बंगला भेटलाय म्हणूनच ती
कशाला इथे इथे
अगं लय कालवा करू नको, नाही
उड्या मारी ती.
पत्र्याच्या घरात राहतोय
हा
तर पण घर न्यायला येईन ती.
बंगला.
कशाला कालवा करती? आणि सही नाही दिलेली नको लय येड्यावानी करू तू.
हा मग असं असं हा माझ्याच माझ्याच हातात आहे, माझ्याच हातात आहे.
याच्या आणि तिचा निमा हक्क आहे, कशाला येड लागल्यावानी करती?
मग मी माझा हिस्सा मागायला कमी नाही करणार ना वहिनी.
लय चुलचुल नका करू, माझ्याच हातात आहे.
दादा मी जर माझा हिस्सा मागितला ना मग बघ
हा हा
त्याच्यामुळे तुला समजून सांगतोय मी.
बाहेर
तशी बघते हिस्सा, मी पण बघते ना.
ए, घ्यायचा.
मागितलं तर काय करशील?
ए घेणारच घेणारच, मी देणार तिला, मी
काय कर
एवढं हाणामारी हाणामारी करतो कुठं तुम्ही?
देणार, घेणारच घेणारच.
देताना तुम्ही पण
हा
पाच मिनिटं तुम्हाला जमली नाही
मग ननद आहे ना मी तुझी, माझा मान राखला पाहिजे ना तिने.
काय काय आता काय काय मग
का? ठेवू इथं ठेवू का तिथं ठेवू करायचं लागला हा?
हम्म असं इथं ठेव.
तुला तेवढं जमत नाही करायला?
पाणी सुद्धा ती पाणी पाणी सुद्धा ती.
केलं ना, केलं. तीन महिने केलं मी, तीन महिने. इथं ठेवू का तिथं ठेवू?
काय काय तीन महिने केला काय केलं?
काय केलं तीन महिने?
तीन महिने केलं नाही का तुमचं जेवायला आयत?
तिलाच असं तिलाच म्हणायची वहिनी देवा ही, वहिनी देवा ती, मग तिलाच राबो राबो
अजून पण खाता?
अगं आई जरा गोड बोलून मागत जा, नाश्ता काय त्रास करते आपल्या.
घेतलं ना होय. हा
तुला स्वयंपाक तर येतो का? मी शिकवलं ना स्वयंपाक करायला त्याला.
हा
जाऊ दे, समजून समजून घे जरा थोडं तिला. हा
ए बघ ना ती
तिने नको का समजून घ्यायला मला?
तुझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा वयाने बारीक आहे जरा. आई तू पण सांगत जा की जरा समजून असं कर की बाबा हिथं हिथं वागा असं.
सांगून सांगूनच आमच्या डोक्यावर इथं बसल्या, सांगून सांगूनच बसल्या,
वयाने बारीक आहे, मस्त मोठी.
अगं आई तू सांग थोडं हे काम करा ते काम करा म्हणून.
त्याच्यामुळे डोक्यावर बसल्या आमच्या, शिकून शिकून डोक्यावर बसल्या आमच्या.
अगं गप ना बाबा.
त्या आताच्या आता जास्त शाण्या झाल्या.
नाही नाही होताच. अगं आई दिवसेंदिवस कळून जाईल.
मग ते ना जास्त शाणा झाला ना त्या.
बरं जाऊ दे, मी सांगतो समजून.
जाऊ दे ना, इथून पुढं मी काही काम करणार नाही.
अगं आई मी मी आहे ना तिला गाठ.
इथून पुढं रानात तू रानात जायचं, रानात कोण जाणार म्हणजे आम्हाला शिकलं मला पण तिकडं.
रानात कोण जाणार मग रानात? आणि हिचे हात काय फुटले काय?
अगं ए,
ए याला का नीट बोल.
हा हा तिला म्हणते काय,
भवानी नीट राहा तू. हात फुटलेत काय? हा तुझे हात फुटलेत का?
अगं आईला का
तिला म्हणते काय, तुझे हात फुटले.
ए आई तू थांब ग,
हाण जरा समजून जरा.
अरे तू जा ना.
मला बोलू दे जरा हिच्याशी.
अगं
हिला लय झालं गोडी गोडीत, आता मी हिला माझा हिसकाच दाखवते.
हा बघ हे तुला.
काय ग? हा निघ
हा
अरे नको ना नको अरे नको नको नको.
निघ. दादा तू शांत हो, तू मागच आहे. तिला रानात.
हा
ए अरे
आई बघ मला कशी करतीये. हा तिला कळतं का नाही?
तिला तिला हे करते काय? हा लाज तुला लाज होय का?
अरे नका नका
दादा, तुझ्या बायकोचीच बाजू आहे, तुला कळत नाही ती कशी वागते माझ्याशी?
हा? तुला कळतं का ती नणंद आहे, कळत का तुला होय?
अरे तुला सांगतोय की मी तिला बी सांगतोय, तुला बी सांगतोय.
अरे पण तू काय सांगतो सांगतो काय तू?
नीट वागायचं का? नीट वागायचं. ए तू नीट वाग. नट भावाने नुसतं नटायला लागतं, नुसतं नट्टा फट्टा करायला.
हा, हा, काय
काळी म्हैस, बस शांत. मला काय नाही.
हाय घर उघड आहे.
तुला तुला लागून हा?
तुला गोळी लागून गेली जस काय? या घरी नाही, मी माहेरी जाईल.
ए
ह्यांचं चांगलंच पेटलं यांचं, अजून पेटवायला पाहिजे. माझ्या आधी लग्न केलं आहे आणि बायको बी चांगली भेटली त्याला. पेटवायसाठी काहीतरी करावंच लागेल. हा, तिच्या भावालाच फोन करीतो. नमस्कार पाहुणे, कुठे आहेत?
हे अं, घरी आहे का हो?
अहो तुम्हाला लय महत्वाची गोष्ट सांगायची.
काय झालंय?
तुमच्या बहिणीला इकडे लय मारलंय.
काय सांगताय?
हा, तुमच्या बहिणीला लय मारलंय इकडं.
कोणी?
अहो त्या तिच्या सासरच्यांनी, नवऱ्यानी तिनी लय मारलंय त्याला, शेतात वडीत वडीतच नेलंय कामाला.
हा वय.
हा
बर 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 मी ल- काय करतो, लगेच निघतो आणि तिला घेऊन जातो आता घरी.
हा, लवकर या लवकर या.
हा लगेच निघतो.
हा लवकर या.
हा हा चालतंय.
हा ठेवू का?
हा हा.
आता खरी मजा येईल. माझ्या आधी लग्न करतोय. हा, आता ह्यांचं चांगलंच पेटलंय, आता मजा येईल. ह्यांचं आता भांडणं तर झालेत, पण यांचं संध्याकाळी पुन्हा एकत्र होतं. आणि भाऊ आला तरी समजून सांगून जाईन निघून. मला नवीन काहीतरी करावं लागेल, नवीन काहीतरी आयडिया काढावं लागेल, ज्याच्याने याची बाईक पळून गेली पाहिजे. माझं लग्न नाही तर त्याचं बी टिकून देणार नाही मी. बघतोच कस काय करीत तो संसार नीट. हा, आताशी काय आली एक आयडिया, बघाच आता काय करतोय मी.
बायकोची बाजू घेणं पहिले बंद करत जा. हा मग घे ना तुझी बाई बाजू.
अरे काय चाललंय भावा तुझं?
लगा
काय वाईट
काय चाललंय मावशी?
चाललंय चाललंय
तिकडे आवाज येतोय पार रस्त्याला आवाज येतोय तिकडं.
पोरीनी. अरे आणि अप्सरा करून आणली, सगळा आम्हाला डोक्याला शिन झाला बाबा.
अहो
मला मला
काय तर
नवीन आवाज तिकडे येतोय पार.
तुम्ही होतातच ना समधी लग्न करताना बी.
हा लग्न कर तुला तर लई हे होती. हा हा, लय भारी लय भारी.
दिसल्यावर गेला दादा, हिला काय घरातले काम येणार नाही, काही येईना. घरातलं काय तुम्ही करता का मग?
करीन करीन करीन
घरातलं काय तिचा बाप करायचं काय आहे?
अहो मावशी, सगळ्या गावात
करीन करीन
करीन.
तुमच्या सुनाची ही काय म्हणतात, सुना नाव ठेवतात सगळे आणि तुम्हाला बी ठेवतात
अरे
ऐक
वरून.
मग काय तर बघ.
ऐक ऐक
तुमच्या बहिणीमुळे, तुमच्या आईमुळे होते,
हा नुसते अप्सरा तर अप्सरा नाही नुसती.
अरे तू तर बैल झाला हिचा.
समजलं?
हा
काय तुझं लग्न लग्नाच्या आधी वाघ होता वाघ,
मग काय तर
आयला
आता शिवी करून टाकलं वहिनी,
निघा
हा शिळी शिळी झालाय,
तुम्ही वहिनी वहिनी करून टाकलं.
निघा.
शिळी नाही बैल, बैल झालाय बैल,
तू घरात चल, नाही तुझं नाही सरळ केलं तर तिथून पुढे आता मी हा
मला
वहिनी तर आहेच आहे तो,
तुला सरळ करणार
बैल झालाय तो
वहिनी
पाहिजे मी.
बैल,
तर आहेच आहे तो.
हा
काय करायचं तुझं?
बैल झालाय तो बैल.
अरे गप ना बाबा, मला पहिले गाईन मशीन दोन
तुला ना, अरे
अरे काय खरे,
करतोय.
हा तीच नाही बैल झालाय तो.
अरे दादा, तुला आता कळत, अख्खं गाव बोलत तुझ्याबद्दल, असं तो बैल झालाय जा.
ऐकलं का? ऐकते का
हा
हम्म
माझ्यावर?
आताच गावातून ऐकून आलोय मी आणि तिचा आवाज येतोय फार तुझा.
बायको आणली अप्सरा करून, बायको आणली अप्सरा करून आणि तिच्या माग माग हिंडतय
काय खरे,
लका आई तू पण करून
का?
मग काय तर माझी बायको माझी बायको करत
नाही पोरगी तू म्हणजे लय चांगली आणि आका तर म्हणजे
हा
मग करीन का माझी बहीण माझी बहीण?
लय भारी आहे.
बघितलं का तुमच्या?
हा? ए बाई, तू डोक्यावर शॉट नको आता सांगते ना, तर भेट ठेवून मग.
काय माझ्या पुरीला का माझ्या पुरीला का नाव होती?
हा.
होय माझ्या पुरीला का बडबड करते तू?
मग काय तर मम्मी सांग जरा तिला समजून.
हा कळत नाही तुला, कळत नाही?
होय
अहो
गप्पांना का
तिथं
मावशी, तुमच्या समोर तोंड तरी उचकत
अरे करीन ना.
स्पीकर फुटलाय तुमचा, स्पीकर फुटलाय.
होतं पाणी
हा तिथं फुटू दे, तुझा लय चांगला आहे, तुझा लय
कशी बोलती बघा,
हा.
चांगला आहे. ही अशी बघ
कशी बोलती बघा ना, कशी बोलती.
ई.
त्यामुळं चांगली करून आणली.
अरे गप्पा
काय खरंय
अशी कशी सून आहे बाकीच्या सुना
तुला काय कळत नाही कशी
गावातली माणसं यायला लागली काय लागा काला बंद करा लागा तुम्ही.
जाऊन. अरे दादा, बाकीच्या सुना बघ कशा सासूला किती जपतात आणि ही बघ त्यांना जायला लावा, रानात जायला लावा
हा तुझ्या आईला तुझ्या आईला तुला कळत
त्यांना लवकर.
रानात आज नाही,
काय खरं नाही
ए,
तू जायचं
तुझं, काय खरं
म्हणजे तर
कळलं का? हा, ने ना दादा तिला रानात.
तू थांब आता.
हा हा निघ निघ
अकरा खुरपून गेला तिथून पुढे नाही तू तू
हा.
पटकन पटकन.
चल तू कर चल तू
मी येणार.
हा जा पटकन निघ.
वहिनी.
नाही नाही नाही, तसंच नाही.
लय झालं तुझं आता. पोटात तुझा. चल निघ.
नाही.
खुरपं घेऊन जा खुरपं.
आता कळन तिला की कसं असतं ते.
आता कळत मजाच करू आता.
हम्म.
ती काळी हा गोर गोरी नुसती पावडर लावूनच
मला कशी म्हणते काळी म्हैस, आता बघूया गोऱ्या म्हैशीची कशी काळी म्हैस होत नाही. मग काय तर.
सगळ्या गावात अहो मी
माणसं हे करते.
हा,
ऐकलं तुमची बदनामी करतात तुमची पण, तिच्या बरोबर तुमची पण बदनामी.
काय लय वाईट आई ती, लय
मग काय तर तसंही
खरंय, लय
वाईट आई.
ना खरंच
बदललाय, लय बदललाय मावशी, लय बदललाय,
अरे ती नुसतं नटापटा
लई
लय बदललाय
दोन दोन हजार रुपयाची ती लिपस्टिक लावित आहे लाली.
लहान माझ्या भावाला गाड्यालाच बघत ती नुसती ती.
मला तर नाव सुद्धा येत नाही त्याची.
अहो मा- माणसं नाव ठेवत होते लोक, काय काय फॅशन करीतीन, काय काय करीतीन, लय ऐकलं मी, लय ऐकलं.
लय फॅशन बाबा, लय वाईट आलाय.
नाही, आता आम्ही आम्ही आले ना, आता मी
हा
अरे
चांगलं सरळ करते तिला.
तुम्ही आपले.
गाई बनवून राहणार बस की मग आता.
हा, काय करायचं?
तू जेवायला बसली का खुरप की पटापटा
जेवायला. हा, जेवायला कसा
नका करतो ना तू जरा येड लागली.
लागला ना?
हा मान्य मला तुला लागलं मान्य ठीक आहे, पण कशाला येड लागले म्हणून करते तू?
काय केलंय आता मी?
मी म्हणतो तुला कधी खुरपा ये म्हणून राहणार म्हणून तरी.
हम्म खुरपाई म्हणून
हा तुला कळत कसं नाही रे?
काय कळत नाही?
आका देखता कशाला काय काय किरकिर घालीत आहेस तू? हा मला एक सांग.
मग त्यांना कळत नाही का? हा, काय तुमची म्हातारी कालवा करते, काय तुमची ती बहीण.
अरे मस्त नका म्हातारी म्हातारी करू नको. आई बोल तिला गोड बोलून ते कर ना, तिला बाजूला सारून तू तिच्या पैसे जा ना. तुला एवढं कळत नाही का जरा?
हम्म.
हा आपण बाबा आईला गोड बोलावं, आईला गोड बोलल्यावर काय होईल, ती बाजूला होईल.
हा, पण मी किती गोड बोललं तरी त्यांचं रोजच तसं आहे.
अरे रोजचं तसं असं पण एक दिवस मड बाजूला ठेवायचं आणि करायचं ना बाबा काम बाजूला. तुला एवढं कळत नाही का मग?
तुमची ती बहीण आली ना मधीच, त्यामुळे तसं झालंय, माहितीये का?
अरे एखादा अरे ते चार दिवसाची पाहुणी जाईन निघून परत.
चार दिवस, चार महिन्याची. चार दिवस नाही, चार महिन्याची.
अरे जाई, तिचा नवरा तिकडे पेताळ झाला इतका गंग्या, त्याला कळायला पाहिजे ना.
हम्म
आपण थोडं समजून सांग घेतल्याशिवाय कळणार आहे का तिला? तेव्हा
मग हिने सुधराव नाही का त्याला?
तिकडून आलं तर वाटतं आपलं खुरपायला बसलं थोडं थोडं खुरपायचं काम करायला तुला काय हरकत नाही. देखावा तर करणं पाहिजे तू माझ्यासाठी. हा तिला एक ते वाटू लावतो, चल मी धावतो खुरपा.
पण मला येत नाही ना खुरपायला.
तू धर, दे खुरप धर आता. हा धर. आणि मांडी घालून बसू नको. तुला कळत नाही का?
मग कसं बसाय?
मांडी घालून नको म्हणे.
काय? हा?
खुरप.
अयो, बाई, असं काम असतं का बसून दोन मांडीवरती?
हा
आ?
कसं असतं?
आम्ही म्हणायची हा हा असं काय चाललंय?
रानात कसं बसते? असं धरायचं ना, असंच खूप खुरपायचं.
अगं थांब की लाका, शिक शिकवतोय की
बघ की आई,
असं शिकवतोय वय, शिकवतोय
हे असं.
नाही नीट खुरप नाही तुला आकलीचा भाग आहे का नाही काय?
तुम्हीच म्हणले आता नको खुरपू.
अरे असं खुरप असं असं
होय
हा
होय, नको खुरपू बाई.
अगं हे बघ,
नाही लागा.
हा?
एवढं मोठं काँग्रेसचं झाड दिसेना तुला?
आता पडलं ती डोक्यावर.
दिसतंय ना, उपट ना,
ए, आला का
उठता ना, सॉरी,
तुला काम करायला बोलवलं का ते हे करायला बोलवलं?
खुरपा का तू?
कामच करायचं ना.
मग खुरप ना लवकर.
आलाय यार, तू खुरपायला आणली का?
खुरपते ना, मध्ये मध्ये राहिले अजून एवढं. बापरे, कधी व्हायचं?
सगळं खुरपून घ्यायचं सगळं. I,
हा?
आला का तुमचा?
तू खुरप, मी का खुरपू?
I, खुरपायचं तिच्या भावात, तिचं नाही आता काही विषय खुरपायचा आपलंय.
हा हा हा, मग माझं रान पण नाही ना मागायचं.
हा मागायचं काय म्हणजे तिचा हक्क आहे,
काय काय मग?
जरा समजून घ्यायला का तुम्ही, जरा समजून घे तिला जरा थोडीफार.
तिचा हक्क आहे. चार दिवस आली तुझी राहायला नाही आली ती.
अरे दादा, तू काय म्हणतो, हिला समजून घे, तू आम्हाला समजून घे, हिला काम शिकवायला नको का?
बरं ऐक ऐक, तुझं मी समजून घ्यायसाठी तिला मी घरून इथं खुरपायसाठी आणली.
हा,
तुमचं मागून मग लगे येऊ कुठं यायची काय गरज होती रे
खुरपून घ्या ना कोण. अरे
गरज आहे का?
तुमची तेव्हा?
चालू करायची का गरज आहे काय?
अरे
खुरपायचं पटापटा.
अरे
मी सांगते ना, ह्यांनीच फूस लावले असणार आहे. चल चल चल, हे आम्ही कुठे फूस लावली ग?
काय तुम्ही काय तसले ह्याच्यात काय म्हणतात ते वाजत डोल ताशा त्यात होता काय तुम्ही काय?
आम्हाला. अगं खुरप की बाई कवर.
अरे बरं थांब, मी सांगतो बा, तुम्ही कशांत जरा.
अरे भावड्या, किती वेळ झालं सांगते, इथं बघ एवढं मोठं काँग्रेस ते वाढलंय, ते खुरपायला पाहिजे ना तिनी.
बरं बस बस खुर मी आहे बा, तुला हात लावतो.
मी काय घरातले काम करत नव्हते काय आधी?
आला का शिकवलं
ही मला शिकवते, म्हणते तू कर.
ते चाललंय, शिकायचीच कामच हो
शिकवलंच नाही काय,
तेच तर आई बापाने काय शिकवलं का नाही हिला काय माहिती, त्यांनी नुसतं पुसू पुसू खाऊ घातलं, इथं बी हेच करती.
बघ झालं का?
हा ना, हा ना, खुरपते नीट.
अगं होय, खुर खुर
अगं ते उकरायचं नसतं, खुरपायचं असतं बाई, असं उकरायचं नसतं.
अगं आई, तुला काय सांगू, हिला किती शिकून तोच फायदा नाही,
असं
तिला
काहीच फायदा नाही.
थांबनाला काय सांगतो थांब
कळाना तुम्ही तिला उकरी.
कसं
ये ना असं खुरपीचं
हा तसं बघ बघ
बघ.
असं असं खुरपीचं
बघ भाड्या.
अ दाजी, एखादा खुरपा आहे का? मी लागतो ना खुरपू, मी बी लागतो ना खुरपू.
काय झालं?
माणसं कमी पडले काय?
नाही तसं काय नाही झालं. काय झालं पण नेमकं झालं तरी काय?
काय झालं म्हणजे काय चाललंय?
आपली शेती म्हणले आपल्याला करावंच लागत, काम धंदा काम
अहो करावं लागत
शिकवत होतो शिकवत होतो
करावा
मस्त मान्य आहे,
जरा.
लागतो.
पण तुम्ही पोरगी करताना आम्हाला काय म्हणले?
काय म्हणलंय
काय म्हणले की तुमची पोरगी घराच्या बाहेर नाही निघणार, आपली शेती
मग आपली शेती आपल्या घरचं आहे म्हणल्यावर करावं लागेल ना.
अरे आई काय झालं माहिती का, मला शिकवा जरा कसं
हा
शिकवा. मी काय ते शिकवा, पण तुम्ही मला आधी काय बोलले होते की बाया लावितो आम्ही, गडी लावितो. ही बाई नाही, हे गडी आहेत का सगळे? हिची कोण काम करून घेता?
मग आज बाया नाही आल्या म्हणून आज हिला म्हणलं हा सवय लाग.
माणसाला हाताला वळण लागलं पाहिजे, नाही तर लय जाड होतं माणूस.
हा का झाड होत का?
हा मग काय तर. हे बघा, आम्ही आमच्या घरी काम नाही करत का?
हा
हा
मग हिला हिच्या आता सासरी इकडे दिलंय ना तिला,
हा
हा
माहेरून आली सासरी, मग हिने काम नको करायला का?
काम करावंच लागत.
ऐका, काम करीन ते तिच्या मानाने करीन ना. तुम्ही हाणून मारून आणता का वावरात?
हाणून मारून काय नाही राव,
अहो मनानी,
आणून मारून आणलं का आम्ही?
हाणून मारून म्हणजे मला सांगणार लोक येडेत काय?
ओ भाऊ, मनानी करायला काय
आईला गावात लय बाराची माणसं आहेत, काय सांगू तुम्हाला.
हा तिकडे बाराचे असू नाही तर
हा
मग?
तिकडे सोळाचे असू, कळवायचं म्हणजे
कळ लावी कळ लोक आमच्या तर लय वाईट लोक आहेत, लय वाईट आहेत.
अहो ऐका तुम्ही, खरंच लय कळ लावीन माणसं.
हा
अरे आमच्या बावकीत तसली माणसं आहेत, काय सांगू.
हा
ते मला सांगत तुम्ही माझ्या बहिणीला कामाला लावलंच कस काय?
कस काय म्हणजे
हा
शिकवित होतो थोडंफार, त्याला काय होतं राव.
ती ह्या घरात आली ती
शिकाय नको वय तिचं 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 रान आहे म्हणल्या तिला करायला पाहिजे ना तिने.
हा
तिथं राहणे तुम्ही तुम्ही पाहुणे आहेत ना, पाहुणे सारखे राहा तुम्ही.
मग
हिच्या माय कामासाठी
मग पाहुणं सारखीच आहे
पाहुणे म्हणजे माझं घर आहे हे.
करता तुझं मग तुमचं घर आहे ना तिकडे, तुम्ही तिकडे करा ना.
हा
मग दोन दोन सास आहे का माझ्या बहिणीला? दोन दोन सास आहेत का? दोन दोन
हे बघा भाऊ,
म्हणजे
करता का?
भाऊ तसा प्रश्न नाहीये, तुम्ही म्हणता.
नाही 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 तसं काय नाही मेवण्या राव, काय माहिती का थोडं म्हणलं.
माझी पोरगी आहे ती.
अजिबात जमायचं नाही, जमायचं नाही. मी माझ्या बहिणीला घेऊन चाललेलो आहे.
नाही नाही तसं काय करू नाही नाही
काय तसं बिसं काय नाही.
अजिबात नाही करायचं.
चल, तुला त्रास देत नाही, देत ना त्रास.
नाही नको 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 कसं
हा मग
हा त्रास देतोय आम्ही, लय नाटक
तुला मी कुठे तर दिलाय पण
त्यांनी दिला ना पण.
चालले तर तुमचं
काय
मला सोडून जाणार.
बोलायचे नाही.
नाटकं चालले?
मी काय बोलले म्हणून बा- फायदा उचलता काय?
नाही, माय बहीण ठेवायचीच नाही ना.
हा ठेवायची नाही म्हणजे नी नी
काय म्हणणं आहे? काय म्हणणं नाही ठेवायची तर?
अरे आकाश, थांब ना,
नाही नाही
मग काय?
दोन मिनिटं थांब तू.
थांबणार नाही.
आला काय तुला काय अक्कल बिक्कल आहे का करणार कळत नाही का तुला?
जा घेऊन, जा घेऊन. अरे मग हिला कळत नाही का?
अरे एक तर आहे ना पोरांना लागा तीस तीस तिचं गोड उचल लागा, पुरी भेटत नाही लागा, एक दिवस भेटली मला तेवढी तरी टिकून दे माझ्यासाठी.
मग आता आरती घेऊन वळतो का? काय करतो?
आला का? अरे काहीतरी करावं लागेल ना, सांगतो आला का भेटत नाही तेवढी तरी काळजी कर का, दुसरी कोण देणार आहे मला पण?
अरे म्हणून तर डोक्यावर बसली ती आपल्या, तिला माहिती पण भेटत नाही.
अगं ऐका जाऊन दे तिकडे काय का असं नाही.
तुझं तू काय करायचं तिकडे कर. चल चल बाय आपलं चल.
बरं ठीक आहे असू नाही भाऊ इकडे अक्षय
बरं ऐक ठीक आहे, मग ते सांगते ते बी काही चुकीचं नाही, घरचे काम ते सगळे करावंच लागतील.
करते ना.
हा मग त्यांना बी उलट बोलायचं नाही. आणि ते कोण आहे ते पाहुणे आलेले आहे, त्यांना बी नाही आपले काय चार दिवस राहते आणि जाते. हा लक्ष द्यायचं आपल्या घर घरी कशी वागत होती तशी वाग नाही इथं. मग कशाला कोण काय म्हणन? हा चालतंय ना, जा मग घरी.
नाही मटणाचं समजा करून ठेवू.
जाऊ
हा
हा
मटन.
मटण घेऊन येतोय मी.
आणि मग आता मी आलो मग चांगलं बनव बघ, घरी बनवते तशी.
हा हा हो हो
हा
मी नाराज नाही झाला पाहिजे आधी सांगतोय
बनवते.
हा नाही नाही तुमच्यामुळे शांत बसलो नाही तर तुम्हाला माहिती मला राग.
तुला. कोणती घेणार?
<laughs> कोणती घ्या ना म्हणजे तुम्ही कोणती सांगणार?
चल ब्रँड मध्ये.
हा आपलं हा ओढ मग पाहिजे आपलं आहे का नाही?
हा चल तिथं ती दोर दाजी.
हा.
समोर लावा. ए जो तो म्हणतो भावा गाणं समोर लावा, मावलोच होतोय दिला. सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.